Half marriage the broken heart love भाग तीन. सकाळी आठच्या सुमारास मिस्टर सरपोतदार यांना जाग आली. त्यांनी डोळे किलकिले करून पाहिले तर ते हॉस्पिटलमध्ये आहेत हे समजून गेले. त्यांना लगेच कालचा प्रसंग आठवला आणि त्यांचे हार्टबीट पुन्हा फास्ट झाले. बाजूला असलेली मशीनमधून लगेच बीप बीप आवाज आला आणि नर्सने त्यांच्याकडे बघितलं. त्यांना शुद्ध आली होती, पण ते जोरजोरात श्वास घेत होते. नर्सने लगेचच त्यांना एक इंजेक्शन दिलं. त्यानंतर लगेच ते झोपले. नर्सने पटकन बाहेर जाऊन डॉक्टरांना बोलावलं. डॉक्टरांनी लगेच जाऊन त्यांना पूर्णपणे तपासलं. I C U बाहेर बसून असणारा समीर डॉक्टरांची ती धावपळ पाहून खूप घाबरला. त्यांना तपासून झाल्यावर डॉक्टर बाहेर आले. डॉक्टर, बाबा ठीक आहेत ना? समीरने काळजीने विचारलं. येस मिस्टर समीर, ते आता एकदम ठीक आहेत. त्यांना शुद्धही आली आहे. बाबांना शुद्ध आली? कसे आहेत ते? मला भेटायचं आहे त्यांना, माया डोळ्यात पाणी आणून म्हणाली. आता त्यांना झोपेची खूप गरज आहे, म्हणून आम्ही त्यांना झोपेचं इंजेक्शन दिलं आहे. तुम्हाला अजून थोडा वेळ वाट पाहावी लागेल. बाबा ठीक आहेत आणि काही वेळाने शुद्धीवर येतील हे ऐकून गाथाने सुद्धा सुटकेचा निश्वास सोडला. समीर, मिस्टर सरपोतदारचं ऑपरेशन तर झालं आहे, पण धोका अजून टळला नाही. त्यामुळे त्यांना काही दिवस आपल्याला स्ट्रेस फ्री ठेवायचं आहे आणि म्हणून आम्हीच स्टाफला तशा सूचना दिल्या होत्या की त्यांची हालचाल थोडी जरी ॲबनॉर्मल जाणवली तर लगेच त्यांना झोपेचं इंजेक्शन द्या. नर्सने तेच केलं. बट don't वरी, ते एकदम ठीक आहेत, डॉक्टर म्हणाले. आणि डॉक्टरांचं बोलणं ऐकून पुन्हा सगळे काळजीत पडले. डोंट वरी, आम्ही आहोत ना, तुम्ही फक्त त्यांना कसला स्ट्रेस येणार नाही याची काळजी घ्या, असं म्हणून डॉक्टर त्यांच्या केबिनमध्ये निघून गेले. समीर, बाबा शुद्धीवर आले होते आणि पुन्हा त्यांना झोपेचं इंजेक्शन द्यावं लागलं, म्हणजे बाबांनी गाथाचं टेन्शन तर नाही ना घेतलं समीर? माया डोळ्यात पाणी आणून म्हणाली आणि ते ऐकून गाथालाही आता भरून आलं. माया, या गोष्टींचा आता आपण विचार करायचा नाही. जे झालं ते झालं. आता यावेळी आपल्याला फक्त बाबांना सांभाळायचं आहे. तुम्ही दोघींनी त्यांच्यासमोर अजिबात कमजोर पडायचं नाही की घडलेल्या घटनेबाबत बोलून दुःख व्यक्त करायचं नाही. समीरने त्या दोघींनाही सांगितलं. त्यावर त्या दोघींनी एकमेकींकडे बघत हो मध्ये मान डोलावली. सकाळ होताच देवांश मुंबईबाहेर अलिबागला त्याच्या फार्म हाऊसवर गेला. त्याला जेव्हा एकटं राहायचं असतं तेव्हा तो तिथं जाऊन राहायचा. माई हॉलमध्ये बसून त्याचाच विचारात होत्या. माई, शिव तिथं येत म्हणाला आणि त्या त्यांच्या तंद्रीतून बाहेर आल्या. माई, तब्येत तर ठीक आहे ना तुझी? हो. तू नाश्ता केलास? नाही. तुम्ही केलात? आणि देव कुठे आहे? अशा वेळी कुठे असणार? फार्म हाऊसवर.
हो, पहाटेच गेलाय. मी ठीक आहे, मला कुणीही डिस्टर्ब करू नका असं सांगून गेलाय. बरं झालं, नाहीतर त्याला यातून बाहेर पडण्यासाठी वेळ हवाच होता. तो येईल लवकर वापस, नका काळजी करू. मला त्याची नाही, गाथाची काळजी वाटते शिव. हम्म, मलाही तिची काळजी वाटते. मी नंतर घरी जाऊन भेटेन त्यांना. पण माई, खरंच गाथाने असं काही केलं असेल असं मला अजूनही वाटत नाही. मलाही विश्वास बसत नाही, पण देव असा अचानक इतक्या टोकाचा निर्णय घेणार नाही. समजूतदार आहे तो. माई, कालपासून तुम्ही ना काही खाल्लं आहे ना मेडिसिन घेतले आहेत. चला काहीतरी खा, नाहीतर तब्येत बिघडेल. माईची विश्वासू नोकर रमा काळजीने म्हणाली. मला काही खायची इच्छा होत नाहीये रमा. शिव, जा बाळा, तू नाश्ता करून घे. माई खिन्नपणे म्हणाली आणि त्यांच्या रूममध्ये निघून गेली. रमा मावशी, माई आणि माझा नाश्ता माईच्या खोलीत घेऊन या, शिव म्हणाला आणि रमा मावशीने होकारार्थी मान डोलावली. दुपारी मिस्टर सरपोतदार यांना जाग आली. समीर त्यांच्या बाजूला बसून होता. त्यांनी त्यांना पाहिलं आणि हसला. समीरचा तो हसरा चेहरा पाहून त्यांनाही बरं वाटलं. बाबा, बरं वाटतंय ना आता? त्यांनी मानेनेच हो म्हणलं. त्यांची नजर इकडे तिकडे फिरत होती. ते माया आणि गाथाला शोधत होते. त्या दोघीही आहेत बाहेर, बोलवू का? समीर म्हणाला आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. ती ठीक आहे, नका काळजी करू. समीरने त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला. त्याने लगेच गाथा आणि मायाला आत बोलावलं. आपल्या बाबांना ठीक बघून त्यांना भरून आलं आणि आपल्या काळजाच्या त्या तुकड्यांना बघून त्यांच्याही डोळ्यात पुन्हा पाणी आलं. अजिबात नाही या, एक अश्रू जरी बाहेर आला ना तर मी आणि ताई तुमची कट्टी करू, हो ना ताई? गाथा त्यांचा हात हातात घेऊन म्हणाली. तरीही त्यांच्या डोळ्यातून पाणी बाहेर येत होतं. त्यांना गाथाची काळजी वाटत होती. आपल्या फुल्यासारख्या नाजूक मुलीवर ही काय वेळ आली याचं त्यांना खूप त्रास होत होता. बस बाबा, आता अजिबात कुठल्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तो माणूस माझ्या आयुष्यातील एक भयानक स्वप्न होतं असं समजेन मी. आता तुम्ही म्हणाल तेच मी करणार. मला फक्त तुम्ही हवे आहात, बाकी कुणीही नाही. ती त्यांनाच धीर देत समजावत होती. तिच्या बाबांना तिचा खूप अभिमान होता. त्यांनी त्यांचा थरथरता हात तिच्या डोक्यावर ठेवला आणि मायेने फिरवला, जसे की त्यांना तिला सांगायचं होतं की घाबरू नको, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाबा, आता तुम्ही आराम करा.
आम्ही बाहेर थांबतो, समीर म्हणाला. सत्यम? त्यांनी अटखळत विचारलं. घरी आहे, यशोदा मावशी त्याची काळजी घेत आहेत, माया म्हणाली. त्याला आण, ते अटखळत हळूहळू आवाजात म्हणाले. त्याला इथे आणलं तर तो तुम्ही अजिबात आराम करणार नाही आणि तोही तुमच्याकडे यायचं म्हणून हट्ट करेल ना बाबा, माया म्हणाली आणि त्यांनी छोटंसं तोंड केलं. माया बरोबर बोलते बाबा, तुम्हाला आरामाची खूप गरज आहे. दोन दिवसांनी तुम्हाला सुट्टी मिळेल. आम्ही घरी गेल्यावर हवा तेवढा लाड करा तुमच्या नातवाचा, समीर हसत म्हणाला आणि संग्रामही हसले. दिवसभर हॉस्पिटलमध्ये थांबून माया आणि गाथा समीरने घरी पाठवलं. त्या जाताच नव्हत्या, पण सत्यम आता त्यांच्याशिवाय राहत नव्हता म्हणून दोघीही घरी गेल्या. समीर एकटाच हॉस्पिटलमध्ये होता. ऑफिस एम्प्लॉईचे बरेच फोन मेसेज त्याला येत होते. तो सगळ्यांना मिस्टर सरपोतदार ठीक आहेत हे आवर्जून सांगत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी समीर, शिव तिथं आला. मिस्टर सरपोतदारांना हार्ट अटॅक आला हे त्यालाही कळलं होतं आणि म्हणूनच तो त्यांना भेटायला आणि त्यांची विचारपूस करायला हॉस्पिटलमध्ये आला होता. त्याला बघून समीरला खूप राग आला आणि त्याने त्याला पाहून न पाहिल्यासारखं केलं. कसे आहेत काका? शिव त्यांच्या जवळ जाऊन म्हणाला. तुमच्या कृपेने अजून जिवंत आहेत, समीर तिरकसपणे म्हणाला. जे झालं ते खूप वाईट झालं समीर. काकांना आता खूप जपायला हवं. काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. मी आलोच डॉक्टरांशी भेटून, शिव म्हणाला. स्टॉप, समीरने त्याला थांबवलं. बाबांची आज ही जी अवस्था आहे ना शिव, ती फक्त आणि फक्त तुमच्यामुळे आहे. मग आता ही खोटी काळजी करण्याचा देखावा का करताय तुम्ही लोक? समीर रागाने म्हणाला. काकांच्या या अवस्थेला जितका देवांश जिम्मेदार आहे ना समीर, तितकीच गाथासुद्धा आहे, शिव शांतपणे म्हणाला. फॉर your kind information, गाथाने लग्न नाही मोडलं, तुमच्या मित्राने मोडलं. अरे जर त्यांना गाथाशी लग्नच करायचं नव्हतं तर हा खेळ का रचला? का तिच्या आयुष्याशी खेळला तुझा मित्र? पसंत नव्हती ना त्याला गाथा, मग का तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला त्याने? भर मांडवात तिचा हात सोडला त्याने. लग्न अर्ध्यावरती सोडून निघून गेला तो. जराही विचार केला नाही की त्याच्या अशा वागण्याचा काय परिणाम होईल. गाथा जी त्याच्यावर इतकं प्रेम करते, त्याला सर्वस्व मानते, तिचं काय होईल? खूप मोठा डॉक्टर आहे ना तो, लोकांचा जीव वाचवतो. मग त्याच्या अशा वागण्याने बाबांचा जीव धोक्यात आला त्याचं काय? खरं तर त्याची ही इमेज, तो सगळं एक दिखावा आहे. तुझा मित्र खोटारडा, मतलबी, स्वार्थी आणि अत्यंत निर्दयी डॉक्टर आहे, समीर रागात बोलत होता. देवांशने जे केलं त्यावरून तू बोलत आहेस ना समीर, पण तुला माहीत आहे त्याने हे का केलं? शिव म्हणाला आणि समीर फक्त त्याच्याकडे बघत होता.
मान्य आहे मला की देव थोडा रागीट आहे, प्रॅक्टिकल माणूस आहे, पण त्याने कधीच कुणाचं वाईट केलं नाही की चितलं नाही. मग अचानक तो असा का वागला? का स्वतःच्याच लग्नात विधी अर्ध्यावर सोडून त्याच्या नववधूला सोडून तो निघून गेला? ऐकायचं आहे तुम्हाला? तर मग ऐका. देवकडून जी चूक झाली होती ना, त्याचं प्रायश्चित्त म्हणून तो गाथासोबत हे लग्न करायला तयार झाला होता. खरं तर त्यात त्याची चूक नव्हतीच, त्यात गाथा पूर्णपणे चुकीची होती. तिनेच देवला लव्ह ड्रग दिलं आणि देवकडून ती चूक घडली. त्यावेळी त्याला स्त्री शरीराची गरज होती आणि गाथाने सामोरं येऊन ती गरज पूर्ण केली. हा पूर्ण प्लॅन गाथाचा होता. समीर, याचा पुरावा देखील आहे देवकडे. देवला तिच्या या खोटारडेपणाचा राग आला आणि तो नको ते करून बसला. मी मान्य करतो की तो चुकला आणि लग्न अर्ध्यावर सोडून निघून गेला, पण जी गोष्ट बसून सोडवता आली असती त्यासाठी त्याने कुणालाही वेळ दिला नाही. शिव निराश होत म्हणाला, वा डॉक्टर वा, व्हेरी नाईस. समीरने टाळ्या वाजवल्या. तुम्ही लोक चुकून डॉक्टर झालात की खरं तर तुम्ही पॉलिटिशियन शोभता. एखाद्या चुकीचं खापर दुसऱ्यावर कसं फोडायचं हे चांगलेच जाणून आहात की तुम्ही लोक. सगळा ब्लेम गाथावर टाकून मोकळे झालात की तुम्ही. तुम्हाला काय वाटलं तुमचा मित्र काहीही आरोप करेल आणि ते आम्ही ऐकून घेऊ? तो म्हणेल गाथा चुकीची आहे तर आम्ही मान्य करू? अजिबात नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा डॉक्टर, तो वर जो ईश्वर आहे ना, त्याने जरी खाली येऊन आम्हाला सांगितलं ना की यात गाथाची चूक आहे, जे काही झालं ते गाथाने केलं, तरीही आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही. गाथा कितीही अल्लड नासमज असली तरी ती अशी कपटी अजिबात नाही. माझ्याकडे बोलण्यासारखं अजून खूप काही आहे, पण बोलण्याची ही ना वेळ आहे ना योग्य जागा. तुम्ही जाऊ शकता, समीर हात जोडून म्हणाला आणि शिव तिथून निघाला. समोर गाथा उभी होती. तिने सगळं ऐकलं होतं. ती निर्विकार चेहऱ्याने शिवकडे बघत होती. शिवला तिला बघून कसंसंच झालं. तो काही न बोलता तिथून जात होता. एक मिनिट डॉक्टर साहेब, गाथा पाठीमागून म्हणाली आणि शिव जागीच थांबला. हे जे आरोप तुमच्या मित्राने माझ्यावर केले आहेत ना, एक ना एक दिवस ते खोटेच ठरणार आहेत आणि त्या दिवशी तुमचा मित्र स्वतःच्या चुकीवर खूप पस्तावणार आहे. कदाचित तो माझी माफीसुद्धा मागेल आणि परत येईल माझ्याकडे, पण त्याला अजिबात माफी मिळणार नाही. काय वाटलं त्याला? गाथाला कुणीही नाही, तो कसाही वागला तरी त्याला कुणीच काही बोलणार नाही. Wrong mister Shiv. त्याने गाथाचं प्रेम बघितलं आहे, तिचा राग नाही. जाऊन सांगा तुमच्या मित्राला, आजपासून ही गाथा सरपोतदार मेली त्यांच्यासाठी. बोलताना तिच्या डोळ्यातून पाणी बाहेर आलं आणि आवाज थरथरला. समीरने तिला सावरलं. तिच्या बोलण्याने शिवलाही खूप वाईट वाटलं आणि त्यावेळी त्याचेही डोळे पाणावले. तो काही न बोलता तिथून निघून गेला.
जीजू, मी खूप चुकीच्या माणसावर प्रेम केलं. I am sorry. मी तुमचं आणि बाबांचं ऐकलं नाही. How fool I am I am. ज्याच्या प्रेमात मी इतकी आंधळी झाले होते तो माझ्याबद्दल असा नीच विचार करू शकतो असं स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं मला जीजू. गाथा समीरला मिठी मारून रडत म्हणाली. बस, आता रडून स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. जे झालं ते झालं. आपल्याला आता बाबांना सांभाळायचं आहे. त्यांना या गोष्टी माहीत होता कामा नये. समजतंय ना तुला मी काय बोलतोय? समीर तिला गोंजारत आणि सावरत समजावत होता. हो, आता मला त्या गोष्टी कधीच आठवायच्या नाहीत. प्रॉमिस. माझं वाईट स्वप्न म्हणून मी सगळं काही विसरेन. ती डोळे पुसत म्हणाली. That's like a good girl. Sameer तिची पाठ थोपटवत म्हणाला. To be continued. श्रोते हो, ही नवीन कथा आहे. कथा कशी वाटत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.